Pickup आणि ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. ह्या चार महिलांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री 10:30च्या सुमारास सुरेंद्रनगरच्या शियानी गावातून हे पिकअप सोमनाथला जात होते. विरुद्ध दिशेने ट्रक येत होता. घटनेच्या वेळी ट्रक रस्त्याच्या कडेला एका हॉटेलजवळ थांबण्यासाठी उजवीकडे वळत होता. दरम्यान समोरून एक पिकअप येऊन ट्रकला धडकले, त्यामुळे हा भीषण अपघात झाला. पीडित महिला आपल्या पूर्वजांचे धार्मिक विधी पितृतर्पण करण्यासाठी वाहनातून सोमनाथ येथे जात होते असे सांगण्यात येत आहे. अपघाताच्या वेळी पिकअपमध्ये 20 प्रवासी होते. दरम्यान पिकअपची धडक बसली आणि ह्या धडकेनंतर दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य 2 प्रवाशांचा रुग्णालयात मृत्यू झाला. पिकअप आणि ट्रकची समोरासमोर धडक झाली, त्या 4 महिलांचा मृत्यू झाला आहे. अपघातात जखमी झालेल्या 16 प्रवाशांना तात्काळ राजकोट सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू झाले आहेत. ही घटना गुजरातमधील सुरेंद्रनगर जिल्ह्यात घडली आहे. मृतांमध्ये 60 ते 72 वयोगटातील महिला आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.